माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशमध्ये राष्ट्रीय नदीजोड योजनेअंतर्गत विविध प्रांतातील नद्यांना जोडणारा देशातील पहिला प्रकल्प केन बेतवा या राष्ट्रीय प्रकल्पाची पायाभरणी करणार आहेत. या प्रकल्पामुळे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमधील विविध जिल्ह्यांना सिंचनाची सुविधा उपलब्ध होणार असून लाखो शेतकरी कुटुंबांना त्यांचा लाभ होणार आहे. या प्रकल्पामुळे परिसरातील नागरिकांना पिण्याचं पाणी तसंच जलविद्युत प्रकल्पामुळे हरित ऊर्जा उपलब्ध होईल. तसंच या प्रकल्पामुळे रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होण्याबरोबरच ग्रामीण अर्थव्यवस्थेचं सबलीकरण सुद्धा होणार आहे. यावेळेस वाजपेयी यांच्या स्मरणार्थ पंतप्रधान एक टपाल तिकीट आणि नाणं प्रकाशित करतील. तसंच 1153 अटल ग्राम सुशासन इमारतींची पायाभरणीही ते करणार आहेत. या इमारती ग्रामपंचायतींच्या कामकाजाच्या व्यवहारामध्ये आणि जबाबदाऱ्यांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतील. त्यामुळे स्थानिक पातळीवर सुशासन निर्माण होईल. खांडवा जिल्ह्यातील ओंकारेश्वर इथं तरंगत्या सौर प्रकल्पाचं उद्घाटनही पंतप्रधान करणार आहेत. हा प्रकल्प कार्बन उत्सर्जन कमी करेल. या प्रकल्पामुळे पाण्याचे बाष्पीभवन कमी होऊन जलसंधारणाला मदत होणार आहे. खजुराहोमधील अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणीही पंतप्रधान करणार आहेत.